बटेंगे तो कटेंगे और एक है तो सेफ है. योगी महाराष्ट्रात आले आणि त्यांनी ह्या सूर पकडला. त्यानंतर अजित पवारांनी सांगितलं की हे वाक्य सेफ नाही आहे युतीसाठी आणि त्यानंतर मात्र युतीचा प्रचारच ह्या कारणावर झाला. माझी लाडकी बहीण योजना ह्याचा सूर महाराष्ट्रात होता. ज्या प्रमाणात रंग असायला होता त्या प्रमाणात नव्हता, पण बरेच जनता म्हणत होती की हे पथ्यावर पडणारी गोष्ट आहे महायुतीसाठी. पण भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष सध्याचा, मात्र त्यांचे कोणकोणते दिग्गज नेते हे पुन्हा निवडून येणार आहेत, त्यांना पराभव हे शब्द माहिती नाहीत असं म्हणता येईल, कारण त्यातला बेस आणि त्यातला मतदारसंघातलं राजकारण हे त्यांच्या भोवती फिरतंय. कोणकोणते नेते ज्यांचा पराभव होऊ शकत नाही, पहिलं नाव येतं ते स्वतः devendra fadnavisांचं. पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री हे जिंकून येतील नागपूरमधून. यावेळेस आव्हान मोठं होतं, मात्र स्लाइटली का होईना ते लीड कमी असली तरी जिंकून येतील. दुसरं नाव येतं ते आशिष शेलार यांचं मुंबईमधून. आशिष शेलार जे मुंबईचे भाजप अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे सुद्धा विरोधक नाही आहेत त्यांना हरवणारा, त्यामुळे ते सुद्धा जिंकून येतील अशीच इथं शक्यता दिसते. तिसरी जागा कोथरूडची, अगदी सेफ सीट मानली जाते, म्हणूनच चंद्रकांत पाटलांना तिथं आणलं गेलं. चंद्रकांत पाटलांचा पण सुद्धा इथं पराभव होऊ शकत नाही. चौथी सीट जी येते प्रामुख्याची सीट म्हणजे चंद्रकांत बावनकुळे यांची, चंद्रशेखर बावनकुळे यांची, कारण ही सीट सुद्धा जी आहे ते जवळपास लाईटली जिंकू शकतात ते अशीच दिसून येते. आणि इथली पुढची जी जागा असेल ती आहे लोढा यांची. लोढासुद्धा मलबार हिलमधून जिंकूनच येतील असंच एकंदरीतच चित्र दिसतंय. आणि काहीच भाग आहे जो गुजरात लोकवस्ती असलेला भाग आहे, जसं की बोरिवलीची सीट, जिथंसुद्धा जिंकून येण्याची शक्यता फार मोठी आहे सिटिंग आमदाराची. एकूणच फटका जो आहे तो दुसऱ्या महाविकास आघाडीच्या कॅन्डिडेटला बसू शकतो. आणि त्याप्रमाणेच पुढची लिस्ट आपण बघू शकतात की हे जे नेते आहेत त्यांचा पराभव होणं खूप कठीण आहे आणि भारतीय जनता पार्टी जे आहे ते ह्या नेत्यांना जिंकवण्यात यशस्वी ठरते एकंदरीतच, जिथं महाविकास आघाडीची पावर कुठल्याच प्रकारे दिसून येत नाही आहे.